नमस्कार, मी उषा, उषाज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी दूध आटवून मलाईदार क्रीमी टेक्स्चर असलेली दाणेदार बासुंदी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, रेसिपीला आपण सुरुवात करूया. बासुंदी बनवण्यासाठी इथे मी एक लिटर म्हशीचं कच्चं दूध घेतलेलं आहे, त्यासोबतच काही पिस्त्याचे काप, चारोळी आणि वेलची पावडर घेतली. त्यासोबतच अर्धा कप एवढा साखर घ्यायची आहे आणि एक चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. आता आपण बासुंदी बनवून घेऊया. तर बासुंदी बनवत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोठ्या आकाराचं भांडं घ्यायचं, ते जाड बुडाचं असावं. आता आपण गॅसवरती कढई ठेवून घेतली. कढई ठेवल्यानंतर त्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे आणि गॅस चालू करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे दूध जे आहे ते चमच्याने अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे आणि हे दूध आपल्याला अर्धा आटवून घ्यायचे. पण अर्धा आटवण्याच्या अगोदर आपण ह्या दुधाला उकळी काढली. उकळी काढल्यानंतर ह्यातला एक चमचा भरून दूध जे आहे ते आपल्याला एका वाटीमध्ये काढून ठेवायचं आहे. हे आपल्याला पुढे लागणार आहे, त्यामुळे हे थोडंसं आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया आणि सतत हलवत आपण हे दूध आटवून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता मीडियम फ्लेमवरती साधारण पंधरा मिनिट मी हे दूध आटवून घेतल्यानंतर दुधाचा हलकासा कलर बदललेला आहे आणि ह्यामध्ये थोडासा दाटसरपणा आलेला आहे. आता हे दूध जे आहे ते आपण दुसऱ्या गॅसवरती ठेवून देऊया आणि एका कढईमध्ये घेऊयात. जी आपण अर्धा कप साखर घेतली होती ती साखर या कढईमध्ये टाकून घ्यायची. साखर टाकल्यानंतर ही साखर आपल्याला व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची आहे. पसरवून घेतल्यानंतर गॅस चालू करून घेतला आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली आहे. स्लो फ्लेमवरती आपल्याला ही साखर वितळवून घ्यायची आहे. ह्याचं कॅरेमल तयार करायचं आहे. ह्या कॅरेमलमुळं आपल्या बासुंदीला एकदम छान अशी चव येते. आणि दुसऱ्या साईडला इथे मी दूधसुद्धा आटवत ठेवलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हळूहळू ही जी साखर आहे ती मेल्ट व्हायला लागलेली आहे. तर अगदीच तीन ते चार मिनिटांमध्ये ही साखर छान मेल्ट होते. आता ह्यामध्ये पाणी वगैरे टाकण्याची गरज नाही, आपोआप ही साखर मेल्ट झालेली आहे. मस्त असं ह्याचं कॅरेमल तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. जर हवं असेल तर तुम्ही चालू गॅसमध्ये सुद्धा टाकू शकता, पण इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर हे जे आपण कॅरेमल तयार करून घेतलेलं आहे साखरेचं ते ह्यामध्ये टाकायचं. टाकून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे. गॅस चालू करून घेऊन कॅरेमल आणि आटवलेलं जे दूध आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ज्यावेळी आपण कॅरेमल तयार करतो त्यामध्ये थोडीफार साखर राहिलेली असेल तरीसुद्धा ह्या दुधाबरोबर ती छान विरघळली जाते. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. साधारण दोन मिनिट हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर मस्त अशी दाणेदार आपली बासुंदी तयार झालेली आहे.
आता ह्या बासुंदीला छान असं स्मूथ टेक्स्चर येण्यासाठी इथे मी एक चमचा कॉर्नफ्लोअर दुधामध्ये छान मिक्स करून घेतलं आणि ही जी कॉर्नफ्लोअरची पेस्ट आहे ती आपल्याला ह्या बासुंदीमध्ये टाकून घ्यायची. बासुंदीमध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्या कॉर्नफ्लोअरमुळे ह्या बासुंदीला एकसंधपणा येतो आणि छान अशी क्रीमी टेक्स्चर असलेली दाणेदार बासुंदी आपली तयार होते. तर कॉर्नफ्लोअरची पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला दोन मिनिटासाठी हे छान शिजवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये टाकूया काही पिस्त्याचे काप, थोडीशी चारोळी आणि ह्या बासुंदीला छानशी चव येण्यासाठी थोडीशी वेलची पूड टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि बासुंदी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर बासुंदी बनवत असताना सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला म्हशीचं दूध वापरायचं आहे. त्यामध्ये फॅटचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे बासुंदी छान दाटसर अशी पटकन तयार होते. आणि ह्यामध्ये जी साखर आपण वापरलेली आहे ती फक्त अर्धा कप वापरायची आहे. एक लिटर दुधासाठी अर्धा कप साखर अगदी पुरेशी होते. जसं जसं आपण दूध आटवत जाऊ तसं तसं त्यामध्ये गोडसरपणा येत जातो, त्यामुळे अर्धा कपापेक्षा जास्त साखर वापरण्याची आपल्याला गरज नाही. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, उषाज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.